तर हे गाईज नमस्कार, welcome to my new blog. मी आज आलो आहे आषाढी एकादशीच्या निमित्ताने. आज मंदिरात चाललो आहे मी, विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात. तर चांगले आशीर्वाद द्या तुम्ही पण. तुम्हालासुद्धा आशीर्वाद घ्यायचे असेल तर ब्लॉगमध्ये बनून राहा. आणि हे दाखवतो तुम्हाला मंदिर काय आहे ते. आमच्या गावातच आलो आहे, आमच्या इकडे, तर दाखवतो तुम्हाला मंदिर. गाईज आता आम्ही वर चाललो आहे मंदिराच्या इकडं. पाय सरतायत खूप जोरदार एकदम. मंदिर पण एक एक नंबर आहे. माणसं आलेत आमच्या इकडची. हे जंगल आहे पूर्ण आहे बघा. हा मनू चाललंय आम्ही मंदिराच्या इथं. त्याशिवाय इकडे घर आहेत पण बंद आहेत. सगळ्यांचा काही उपयोग आहे का? बेडा वाटा बघा, एक नंबर जंगल. तर गाईस वाटा बघा एकदम डेंजर आहेत, खतरनाक आहेत. जंगल बघा, जंगलातून जाते मंदिरात. मंदिरात गेल्यावरती समजेल मंदिर पण भारी आहे. कुठं आलेला आपल्याला आता इकडून फिरून जायला लागेल इकडं. डेंजर आहे वाटावर पाय सरतायत हा. तर गाईज मंदिराच्या इथं आलेला आहे. तर मंदिरात चाललो आहे, कीर्तन चालू आहे. खालतून तिकडून वरतून चढून आलेलं आहे खालतून. मंदिराच्या आतमध्ये चाललो आहे. कुठून जायचं कळत नाही. हां कोण काका? पप्पाच घरात आहेत. नॉनसेन्स. गाईस मंदिरात आलेला आहे, बघू शकता खतरनाक आहे.
नाही का? आणि माझ्या हृदयात नेहमी सदा सर्वदा प्रेम दाटून राहू दे. घोर प्रेमाचा सुकाळ. गोपार कुमारी जय गोपार कुमारी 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 गोपार कुमारी.
वरपर्यंत पोचतो देवापर्यंत, आणि देवापर्यंत पोचल्यानंतर सृष्टीच्या ऱ्हासाला तो नाश करणारा ठरतो आणि सृष्टीचं पालन करणारा ठरतो. त्याच्यामध्ये एवढी पावर आहे. विषय लक्षात घ्या, चार मानकरी जर गावच्या देवळात असतील तरच विषय होईल का नाही? हा? का नाही एक कमी असून होईल नाही म्हणा. का एकटा जाऊन म्हणेल मी देवघरी नाही म्हणणार. अरे एकट्याचं कामच नाही ते. विषय तोच आहे. जेव्हा सामुदायिक उपासना असते, जेव्हा भजन
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तर हे गाईज, आता मंदिरातून आम्ही घरी चाललो आहे. कीर्तन वगैरे झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो पुढे. आता आमच्या गावच्या मंदिरात सुद्धा जायचं आहे, गावचं मंदिर सुद्धा तुम्हाला दाखवतो. आशीर्वाद घेऊन चाललो आहे आम्ही आता. तर गाईस, गावच्या मंदिरात आलेलो आहे, मंदिराच्या इथं आलेलं आहे. हे बघू शकता, श्रामदैनिक केदार गाडगे पद्मावती मंदिर केळले आहे बघा. हे मंदिर आहे आमचं.
आतमध्ये चाललो आहे, म्हणून बघा पुढे चाललं आहे. बघू शकता मंदिर कसं आहे आमचं ते. आता वरतून विठ्ठल रखुमाईच्या मंदिरातून आलेलं आहे खाली. आता चाललो आहे केळण्याच्या म्हणजे आमच्याच मंदिरात. व्ह्यू बघू शकता कसला खतरनाक आहे ते बघा, एक नंबर आहे बघा. आता मंदिरात चाललो आहे. तर गाईज बघू शकतो एक नंबर व्ह्यू आहे बघा कसं आहे मंदिर, एक नंबर. तर गाईज मंदिर बघू शकता पूर्ण प्रॉपर, कसला खतरनाक आहे तो, एक नंबर आहे. बघा हे आमची आई रामवरदानी माता, बघू शकता कसलं खतरनाक आहे मंदिर आमचं. बघा या साईडला शंकर शंभू शंभू शंकर ह्यांचं पिंडी आहे. तर महाशिवरात्र, त्याच्यानंतर आपल्या श्रावण मासामध्ये आम्ही इथे येत असतो. हे आमचं आमची जुनी पालखी आहे, बघू शकता इथे ठेवलेलं आहे. हे गणपती बाप्पा इथे आहेत आमचे. आमच्या दोन नवीन पालखी आहेत, बघू शकता. ही आमची पालखी बघा, शे खतरनाक. तर गाईज पूर्ण मंदिर बघा, एवढं मोठं आहे ते मंदिर, बघू शकता. तर हे गाईज आता आम्ही निघालो आहे मंदिरात. तर गाईज नक्कीच ब्लॉग बघा पूर्ण. ब्लॉगमध्ये काय काय तुम्हाला आवडलं ते बघू बघा, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला मोठं करा. तर तर गाईज भेटू अशाच नवीन नवनवीन.
Yeah.